नमस्कार मित्रांनो, या क्षणाचा सर्वात मोठा एक्झिट पोल आलाय समोर. महाराष्ट्रासह देशभरात पार पडलेल्या लोकसभा मतदारसंघांपैकी महाराष्ट्रातील 48 जागांचा निकालाचा एक्झिट पोल आपल्या समोर आला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला फायदा की तोटा आणि महाविकास आघाडीचा फायदा की तोटा, या निवडणुकीत कोणाचे किती उमेदवार होणार विजयी तर कोणाचा होणार पराभव, तो कोणाचा उधळला जाणार गुलाल, असा अनेक अंदाज आपापल्या पद्धतीने वर्तवण्यात येतात. यामध्ये आता सर्वात मोठा एक्झिट पोल आमच्या समोर आला आहे. महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण 48 जागा आहेत. या जागावर शिंदे गट, भाजपा, अजित पवार गट, महायुतीच्या विरोधात उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेसची महाविकास आघाडी अशी मुख्य लढत रंगणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पक्षाने ठाणेसह कल्याणसहित नाशिकमधील उमेदवारांची आज अखेर घोषणा केल्यानंतर ठाण्यामधून शिंदेने निकटवर्ती नरेश म्हस्केंना उमेदवारी जाहीर केली होती. तर महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये मतदान पार पडलं. 19 एप्रिल 2024 रोजी मतदान पार पडलं. यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 5 मतदारसंघामध्ये मतदान झालं. कोणत्या मतदारसंघामध्ये आणि कोणाविरुद्ध कोण रिंगणात आहे हे पाहूयात. रामटेक लोकसभा मतदारसंघामधून शिवसेना शिंदे गटाकडून राजू पारवे यांना रिंगणामध्ये उतरवण्यात आलं होतं. तर काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर वंचित बहुजन आघाडीकडून किशोर गैभिजे हे रिंगणामध्ये होते. तर रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या लढतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला धूळ चारत काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजयी होतील असं चित्र एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसत आहे. दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ नागपूर लोकसभा. नागपूर लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व काँग्रेस पक्षाकडून विकास ठाकरे हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. नागपूर लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे नितीन गडकरी हे विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री विजयी होतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. नंबर 3, भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ. भंडारा गोंदिया मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून सुनील मेंढे या विद्यमान खासदारांना तिकीट देण्यात आलं होतं. तर काँग्रेसकडून प्रशांत पडोळे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला धोबी पछाड देऊन काँग्रेसचे प्रशांत पडोळे विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 4, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामधून काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. तर भारतीय जनता पार्टीकडून सुधीर मुनगंटीवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर या निवडणुकीमध्ये प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार जास्तीत जास्त मतांनी विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 5, गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ STसाठी राखीव असून भारतीय जनता पार्टीकडून अशोक नेते या विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यात आली. तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीमध्ये सुद्धा गडचिरोली लोकसभेवर काँग्रेसचा झेंडा फडकून नामदेव किरसान यांचा विजय होईल, तर अशोक नेते या भाजप खासदाराचा पराभव होईल असं चित्र दिसतंय.
महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात मतदान 26 एप्रिल 2024 रोजी पार पडलं. या दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील 8 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यामध्ये सहाव्या क्रमांकाचा मतदारसंघ हा बुलढाणा लोकसभा आहे. विदर्भातील महत्त्वाचा मानला जाणारा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर तर अपक्ष म्हणून रविकांत तुपकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये चांगली चुरस बघायला मिळाली. अटीतटीच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना धोबी पछाड देऊन नरेंद्र खेडेकर व रविकांत तुपकर यांच्यात काट्याची टक्कर होईल व थोड्याफार मतांनी रविकांत तुपकर यांचा विजय होईल असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 7, अमरावती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीकडून नवनीत राणा या विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणात होत्या, तर काँग्रेसकडून बळवंत वानखेडे, अपक्ष आनंदराज आंबेडकर आणि प्रहारकडून बच्चू कडूंनी दिनेश बुब यांना उमेदवारी दिली होती. या अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे अधिक मताधिक्याने विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 8, अकोला लोकसभा मतदारसंघ. अकोला लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून अनुप धोत्रे, वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील हे जास्तीत जास्त मतांनी विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 9, मराठवाड्यातील हिंगोली लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून बाबुराव कदम कोहळीकर व ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. या अटीतटीच्या लढतीमध्ये ठाकरे गटाचे नेते नागेश पाटील आष्टीकर 1 ते 1.5 लाख मतांनी विजयी होतील असं चित्र दिसतंय. नंबर 10, परभणी लोकसभा मतदारसंघ. या परभणी लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष यांना उमेदवारी देण्यात आली, तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय जाधव या विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यात आली होती. अतिशय जातीपातीच्या करण्यात आलेल्या परभणी लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा सत्ता संघर्ष बघायला मिळाला. या लढतीमध्ये संजय जाधव हे शिवसेना ठाकरे गटाचे नेते 1 ते 1.25 लाख मतांनी विजयी होतील असं चित्र दिसतंय. नंबर 11, वर्धा लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीकडून रामदास तडस या विद्यमान खासदाराला उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून अमर काळे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. या अटीतटीच्या लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस हे विजयी होतील असं चित्र दिसतंय. नंबर 12, नांदेड लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर विद्यमान खासदारांच्या विरोधात काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली. अशोकराव चव्हाणांचा झालेला भाजपा पक्ष प्रवेश, त्यानंतर काँग्रेसनं वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली. या अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेसचे सीट या ठिकाणी लागेल व काँग्रेसचे वसंत चव्हाण विजयी होतील व भाजपला मोठा धक्का देतील.
नंबर 13, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील व शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे नेते संजय देशमुख 2 लाखपेक्षा अधिक मतांनी विजयी होतील असं चित्र दिसतंय. नंबर 14, रायगड लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून सुनील तटकरे तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून अनंत गीते यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. अटीतटीच्या लढतीमध्ये ठाकरे गटाचे अनंत गीते विजयी होतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. नंबर 15, अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे या निवडणुकीच्या रिंगणात आहे. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या थेट लढत, ननंद भावजया अशी लढत आहे. या लढतीमध्ये सुप्रिया सुळे या 2 लाख मतांनी विजयी होतील असा अंदाज एक्झिट पोलनं वर्तवण्यात आला आहे. नंबर 16, धाराशिव लोकसभा मतदारसंघ. धाराशिवमधून भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गटाकडून अर्चना पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. तर या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर निवडणुकीच्या रिंगणात आहे. या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभेवर शिवसेना ठाकरे गटाचा भगवा फडकवतील. नंबर 17, लातूर लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून सुधाकर शृंगारे या विद्यमान खासदाराला उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचे शिवाजी काळगे विजयी होतील असं चित्र लातूरमध्ये दिसतंय. नंबर 18, सातारा लोकसभा मतदारसंघ. भाजपाकडून उदयनराजे भोसले व राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे आणि अपक्ष अभिजित बिचुकले असा तिरंगी सामना. या सामन्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे विजयी होतील. नंबर 19, माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर या विद्यमान खासदाराला उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते हे मोठ्या फरकानं विजयी होतील व भाजपला धक्का देतील असं चित्र आहे. नंबर 20, सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीकडून राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली. या काट्याच्या टक्करच्या लढाईमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवारच विजयी होतील असा दावा एक्झिट पोलच्या माध्यमातून करण्यात आला. नंबर 21, सांगली लोकसभा मतदारसंघ. सांगलीमधून भारतीय जनता पार्टीकडून संजय काका पाटील या विद्यमान खासदाराला उमेदवारी देण्यात आली, तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष विशाल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये विशाल पाटील यांनी कमी मतं घेतल्यास ठाकरे गटाचा विजय होईल व विशाल पाटील यांनी अधिक मते घेतल्यास भाजपच्या संजय काकांचा विजय होईल.
नंबर 22, हातकणंगले लोकसभा. शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष राजू शेट्टी हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे. या तिरंगी लढतीमध्ये सत्यजित पाटील व राजू शेट्टी यांच्यात लढत होऊन ठाकरे गटाचे सत्यजित पाटील विजयी होतील. नंबर 23, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक विद्यमान खासदार आहेत, तर काँग्रेसकडून राजर्षी शाहू महाराजांचे वंशज शाहू महाराज छत्रपती रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती विजयी होतील. नंबर 24, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून नारायण राणे तर शिवसेना ठाकरे गटाकडून विनायक राऊत हे विद्यमान खासदार रिंगणात आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये रत्नागिरीतून शिवसेना ठाकरे गटाचा विनायक राऊत हा चेहरा विजयी होईल असं चित्र दिसतंय. नंबर 25, भाजपकडून रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे या विद्यमान खासदार रिंगणात आहेत, तर शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये भाजपच्या रक्षा खडसे विजयी होतील. नंबर 26, जळगाव लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून स्मिता वाघ रिंगणात आहेत, तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून किरण पाटील रिंगणात आहेत. या निवडणुकीत किरण पाटील हा ठाकरे गटाचा नेता विजयी होईल असं चित्र दिसतंय. नंबर 27, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे रिंगणामध्ये आहेत, तर महायुती आणि शिंदे गटाकडून संदीपान भुमरे रिंगणात आहेत. तर विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे सुद्धा MIMकडून रिंगणात आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्या टक्कर होऊन 50,000हून अधिक मतांनी शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विजयी होतील. नंबर 28, जालना लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे रिंगणात आहेत. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे सुद्धा रिंगणात आहेत. या तिरंगी लढतीमध्ये डॉक्टर कल्याण काळे हे 1 लाखाच्या फरकाने विजयी होतील असं चित्र आहे. नंबर 29, पुणे लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर, तर वंचितकडून वसंत मोरे हे रिंगणामध्ये आहेत. या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी होतील. नंबर 30, मावळ लोकसभा मतदारसंघ. शिवसेना शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे विद्यमान खासदार रिंगणात आहेत, तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे पाटील हे रिंगणामध्ये आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये 50,000पेक्षा अधिक मतांनी ठाकरे गटाचे संजोग वाघेरेच विजयी होईल असा एक्झिट पोलचा स्पष्ट असा अंदाज आहे. नंबर 31, अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून सुजय विखे विद्यमान खासदार रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून निलेश लंके हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या अटीतटीच्या व धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके हे विजयी होतील. नंबर 32, शिरूर लोकसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाकडून विद्यमान खासदार अमोल कोल्हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये अमोल कोल्हे विजयी होतील.
नंबर 33 बीड लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करत पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे निवडणुकीच्या रिंगणात आहे. अतिशय जातीपातीच्या करण्यात आलेल्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष रंगला असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि मराठा नेता बजरंग सोनवणे विजयी होतील. नंबर 34 शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे या विद्यमान उमेदवाराला खासदाराला तिकीट देण्यात आलंय, तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाघचौरे या माजी खासदारांना तिकीट देण्यात आलंय. अटीतटीच्या लढतीमध्ये भाऊसाहेब वाघचौरे विजयी होतील. नंबर 35 नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या हिना गावित तर काँग्रेसकडून गोपाल पडवी हे रिंगणामध्ये आहे. या निवडणुकीमध्ये हिना गावित या भाजपच्या उमेदवाराचा विजय होईल असं चित्र दिसतंय. नंबर 36 धुळे लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून सुभाष भामरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून शोभा बच्छाव निवडणुकीच्या रिंगणात आहे. अतिशय काट्याची टक्कर सुभाष भामरे व शोभा बच्छाव यांच्यात होणार आहे. या निवडणुकीमध्ये शोभा बच्छाव या काँग्रेसचे उमेदवार थोड्याफार मतांनी विजयी होतील. नंबर 37 पालघर लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून भारती कांबळी यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणी दणदणीत पराभव स्वीकारावा लागणार असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. 38 नाशिक लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून हेमंत गोडसे, शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे, बंडखोर विजय करंजकर आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यामध्ये लढत आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे हे निवडणूक जिंकून येतील असं चित्र दिसतंय. 39 दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून भारती पवार व राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून भास्कर भगरे निवडणुकीच्या रिंगणात आहे. भारती पवार यांचा मोठा विजय या ठिकाणी होईल आणि भारतीय जनता पार्टीच्या भारती पवार निवडून येतील. नंबर 40 मुंबई उत्तर मध्य या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून वर्षा गायकवाड तर भाजपाकडून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. या निवडणुकीत काँग्रेसच्या नेत्या आणि माजी शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड या विजयी होतील. नंबर 41 कल्याण लोकसभा मतदारसंघ. शिवसेना शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे निवडणूक लढत आहेत, तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर या निवडणुकीच्या रिंगणात आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये थोड्याफार मताच्या फरकाने श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदे यांचे पुत्र विजयी होतील. नंबर 42 ठाणे लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून नरेश म्हस्के निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून राजन विचारे हे विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर या निवडणुकीमध्ये राजन विचारे विद्यमान खासदार हे ठाकरे गटाकडून निवडून येतील. नंबर 43 मुंबई दक्षिण या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून अरविंद सावंत या विद्यमान खासदाराला उमेदवारी देण्यात आली, तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून यामिनी जाधव निवडणुकीच्या रिंगणात आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये विद्यमान खासदार अरविंद सावंत निवडून येतील. नंबर 44 मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर व शिंदे गटाकडून रवींद्र वायकर निवडणुकीच्या रिंगणात आहे. या निवडणुकीमध्ये अमोल कीर्तीकर अधिक मताधिक्याने निवडून येतील. नंबर 45, मुंबई उत्तर पूर्व ईशान्य या लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून मिहीर कोटेचा व शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहे. संजय दिना पाटील या ठाकरे गटाच्या उमेदवाराचा विजय निश्चित मानला जातो. नंबर 46, भिवंडी लोकसभा मतदारसंघ. भाजपचे कपिल पाटील हे विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली. बाळ्यामामा म्हात्रे यांचा जनसंपर्क दांडगा असल्याकारणानं त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. नंबर 47, मुंबई दक्षिण मध्य या लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून अनिल देसाई निवडणूक लढत आहेत. या लढतीमध्ये राहुल शेवाळे यांचा विजय शिंदे गटाकडून निश्चित मानला जातोय. नंबर 48, मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून पियुष गोयल व काँग्रेसकडून भूषण पाटील निवडणूक लढत आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे भूषण पाटील विजयी होतील असं चित्र दिसतं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आमचा एक्झिट पोल तुम्हाला योग्य वाटतो का? महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 48 पैकी फक्त 12 जागेवर महायुती, शिंदे गट आणि अजित पवार आणि भाजपला यश मिळतंय, तर जवळपास 36 जागेवरती शिवसेना ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस पार्टीला विजय मिळताना दिसतोय. याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुमच्या भागातला कोण खासदार होईल याचं सुद्धा उत्तर कमेंट करा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.